श्री स्वामी समर्थ. येत्या चौदा तारखेला आलेले आहेत मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा एकूण तीन दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते ती म्हणजे किंक्रांत. हा नवीन वर्षातला हा मकर संक्रांतीचा सण हा नवीन वर्षातला पहिलाच सण असतो, त्यामुळे या सणाला खूप सारं असं महत्त्व दिले जाते. योगायोगाने यावर्षी भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व एक खूपच अधिक वाढलेलं आहे. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम्य सौम्य काळ म्हणून ओळखला जातो. तसेच असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात देखील होते. आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व वाईट वाईट कर्म हे संपून जातात आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या दिवसाची सुरुवात होते. यामुळे देवतांच्या दिवसांचे सुद्धा या दिवसापासून सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार देखील उघडले जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य किंवा दान हे किंवा कुठलेही उपाय यांचा आपल्यावर खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं, त्याचा आपल्याला खूप चांगला असा फायदा होत असतो. तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. उद्या भोगीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा तिथी ही येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ते या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या भोगीच्या दिवशी सूर्य या दिवशी सूर्यदेवाची पूजा देखील केली जाते. तर भोगीच्या दिवशी ज्या घरातील स्त्रिया हे उपाय करतात त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण तर पौर्णिमेला माता लक्ष्मीचं पूजन हे करतो, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा, उपाय, उपासना केल्याने ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तर घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा घरात टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच नसणे, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम एकोपा असणे हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर याला लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी उद्या या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी, भोगीच्या दिवशी न चुकता या काही गोष्टी मी सांगणार आहेत तर त्या तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करतात. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी, या भोगीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. तर उद्या भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. यामुळे आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, कारण या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चना करून तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या कलशामध्ये ते पाणी जे आहे ते शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामुळे त्यामध्ये थोड्याशा आपल्याला हळदी टाकायची आहे, फुलांच्या पाकळ्या, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहे ते सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. उद्या भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. तर घरातील एका व्यक्तीने सूर्याला हे जल अर्पण केले तरीही चालेल किंवा घरातील ज्या व्यक्तीला शक्य होईल त्या व्यक्तीने अवश्य उद्याच्या दिवशी आणि परवाच्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी सूर्याला हे जल नक्की अर्पण करा. उद्याच नाही तर हे तीन दिवस आपण हे जल सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा हे जल अवश्य आपल्याला अर्पण करायचं आहे. वाईट आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. यामुळे आपलं घर हे संपूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा तेव्हा तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजा उघडणार आहेत तर हा दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहेत. एक चमचाभर किंवा चिमूटभर हळद त्यामध्ये टाकायचे आहेत आणि घराचा मुख्य दरवाजा उघडला की लगेचच हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि घराच्या अंगणामध्ये हे बाहेर थोडं थोडं आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे, जास्त शिंपडायचं नाही.
गरज नाही. बघा, रात्रभर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अलक्ष्मी म्हणजेच नकारात्मकता, दारिद्र्य हे आलेलं असतं आणि हे पाणी शिंपडल्यामुळे ते आपल्या घरामध्ये येत नाही, आपल्या घरापासून ते दूर जाते. त्यामुळे आपल्याला असा हळदीचे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. घराच्या बाहेर सुद्धा थोडंसं पुसून काढा. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर अवश्य रांगोळी काढा. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला मुख्य उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जे तेल वापरतात ते तेल सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकतात. तर यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात वात जी आहे तर ती त्यामध्ये लावायची आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली त्या प्लेटमध्ये पांढरे तीळ जे आहेत तर ते तीळ टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे आणि घराच्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे दरवाजाच्या बाहेर. उजव्या साईडला म्हणजे तुम्ही बाहेरून आतमध्ये जेव्हा येतात जी तुमची उजवी बाजू आहे तर त्या साईडला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. भोगीच्या दिवशी जर तुम्ही असा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरातील दारिद्र्य हे दूर होते, कुटुंबाची प्रगती होते. कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. संक्रांतीला तीळ हे अवश्य जास्तीत जास्त वापरले जातात. आता हा दिवा तिथे लावल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करा, अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू हळद पाणी टाकून मिक्स करायचं आहे ते दोन्ही आणि एक स्वास्तिक तुमच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला जे दोन स्वास्तिक काढायचे आहेत. मध्यभागी आपल्याला स्वास्तिक काढायचे नाहीयेत, कारण की जाताना येताना लहान मुलं आत बाहेर करत असतात, त्यामुळे त्यावरती पाय पडू नये म्हणून आपण जे स्वास्तिक आहेत तर दरवाजे जे उंबरठा आहेत तर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना आपल्याला जे दोन स्वास्तिक आहेत तर ते काढायचे आहेत. आणि स्वास्तिक काढताना आपल्याला त्यामध्ये चार बिंदू देखील ठेवायचे आहेत आणि कडाने दोन्ही बाजूने दोन लाईन या अवश्य काढा. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे पण स्वस्तिक काढले जाते तिथे कोणतीही अलक्ष्मी किंवा दरिद्री येत नाहीत, त्या कुटुंबाची प्रगती होते. आणि म्हणून कोणतंही शुभ कार्य असले की तिथे आपण स्वस्तिक हे अवश्य काढत असतो. म्हणून एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या घराचा जो दरवाजा आहे त्या घराच्या दरवाजावरती देखील काढायचा आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्या देवघराच्या देवघरावरती देखील काढायचं आहे. आणि त्यानंतर एक जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीची पूजा देखील केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीच नसून तर ही आई जगदंबेचाच एक अवतार मानला जातो आणि आई जगदंबा म्हणजेच अन्नपूर्णा माता आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी, घरातून अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही बाधा होऊ नये यासाठी या दिवशी स्वयंपाकघराच्या स्वयंपाकघरात आपल्याला पूजा करायची असते. म्हणून स्वयंपाकघरामध्ये तुम्ही गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या स्टाईल्सवरती भिंतीवरती तिथे देखील एक स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीमध्ये सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. जी तुळशी आहे तुम्ही जिथे तुळशी लावली आहे त्या कुंडीमध्ये किंवा त्या कुंडीच्या बाहेरून तुम्हाला तिथे सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या तुळशीमध्ये पूजा करताना त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाका. तर अशा पद्धतीने पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी भोगी आहे तर ती साजरी करायची आहेत आणि छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही सेवा देखील याला म्हणू शकतात. यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येतील. तुमच्या घरामध्ये जे काही वाईट भोग आहेत, अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के या उपायाने दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.